Good morning. तर आजची सकाळ झाली आहे आमची, उशिरा झाली. 2 दिवस थकल्यासारखं होतं म्हणून आज सगळे उशिरा उठले. काही उठायचे, आम्ही उठलो आणि आता निघायचं आहे लवकर. त्याच्या आधी मी पहिले हे लिंबू जे आहे ना, हे बघा किती मस्त लागले आहे, तर हे तोडून घेते. कढीपत्ता तो पण न्यायचा आहे मला आणि खंडू चक्करचे पानं, जसं तुम्हाला सांगितलं, याचं तेल खूप गुणकारी असते. तर हे माझ्या मैत्रिणीला पाहिजे होतं, तिच्यासाठी नेत आहे. आता इकडे आपले सकाळचे जे कामं असतात, भांडे ते घासायचे, ते पहिले घासून घेते, पटपट कामं करते. आज मस्त ऊन तपल्यानंतर पावसाचं वातावरण, रोज चिकचिक चिकचिक लागून राहिलं होतं. खूप निंबू लागले आहे, खूप निंबू लागले आहे याला. कढीपत्ता पण आहे भरपूर, तर भरपूर महिनाभर पुरण एवढा नेते मी. चला, आता सकाळचे जे आपले पेंडिंग कामं पडले आहे ते पहिले करून घेते.
गावाला आल्यावर फक्त आणि फक्त मी फक्त भांडे घासले, कारण का मला जसं 8-10 दिवसापासून बरं नव्हतं. ताईने कोणचे इथं आल्यावर कामं पण नाही करू दिले. त्यांचं म्हणणं होतं, बरं नाही आहे, घरी जाऊन पुन्हा मग कामाला लागशील, बिमार पडशील. म्हणून त्यांनी यावेळेस मला कोणचेच भांडे पण घासू नको म्हणे. पण एवढा आरामाची सवय नसते आपल्याला, कारण का घरी जाऊन तर आपल्याला कामं करणं.
फायनली माझी आंघोळ. आता चालली मी गावात, माझ्या म्हणजे चुलत सासू आहे त्यांना भेटायला चालली. त्यांची तब्येत नाही बरी आणि बाकीचे आता निघण्याची तयारी.
Hour later.
तर भेट घेऊन आली सासूबाईंची आणि त्यांची तब्येत थोडीशी बरी नव्हती, तर चला म्हटलं भेट घेऊन घ्या. आणि खूप मजाक करतात त्या, पण मी ना व्हिडिओ नाही काढला, मला चांगलं नाही वाटलं. तर आता इथे मी दारामध्ये जे झाड आहे फुलांचं, मस्त फुलं तोडत आहे मला नागपूरला न्यायसाठी. आणि नाहीतर नागपूरला तर मला विकतच आणावं लागते फुलं, पण इतके मस्त ताजे होते ना, असं रोज जर दारासमोर असले तर रोज मस्त जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा कामी पडते.
तर निघायची तयारी झाली माझी, सगळं पॅकिंग झाली आहे. आता मी पहिले
तर आता इथं चालू आहे माझी जायची तयारी. दिसलं कोणी तर बोलतात पण. तर एक ताई बोलत होत्या माझ्याशी, मी त्यांच्याशी बोलत होते.
तयारी झाली माझी, सगळं पॅकिंग झाली आहे. आता मी
हे मोठे भाऊ आहेत, म्हणजे माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ आणि त्या वहिनी त्यांच्या. तर खूप जणं कन्फ्यूज होतात, भासरे म्हणजे काय. भासरे म्हणजे माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ, त्यांना भासरे म्हणतात. आणि गौरी गावाला आला म्हणजे ना वातावरण इतकं मस्त राहतं ना, 2-3 दिवस कसे निघून जातात कळत नाही. आणि कबीर बारावीला असल्यामुळे माझं नेहमी नेहमी येणं होत नाही, त्याच्यामुळं मग आणि भाऊंना पण त्यांच्या पायाचा त्रास होतो म्हणून ते पण नागपूरला जास्त येऊ शकत नाही, म्हणून मग आम्हालाच यावं लागतं गावाला नेहमी. तर आता आम्ही निघालो आणि निघताना कोणी ना कोणी भेटतं आणि मग बोलत राहावं लागतं. तर 2-3 ठिकाणी जायचं होतं आम्हाला. जे माझे चुलत भासरे आहे त्यांची तब्येत ना पोळ्याच्या दिवशी खराब झाली होती, तर मग त्यांना भेटायला आम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं अमरावतीला. तर आणि 1-2 ठिकाणी अजून जायचं होतं, पण पुढे तुम्हाला माहीतच पडन, जाणं नाही झालं. पाऊस लागला, इतका पाऊस होता ना, आणि यांना पण फोन येऊन राहिले होते.
यांचे जे काम आहे त्याचे, तर त्याच्यामुळं गावाला पण लवकर पोचणं गरजेचं होतं, म्हणजे नागपूरला. आणि इकडे बघा वातावरण इतकं भारी आहे ना, हिरवंगार. आणि यावर्षी पिकं चांगले आहे. फक्त शेतीचं कसं असतं ना, जोपर्यंत पिकलेलं पीक दारात येत नाही, म्हणजे आपल्या घरात येत नाही, तोपर्यंत काहीच सांगता येत नाही. कारण का शेती हे पूर्ण निसर्गावर डिपेंड असते, त्याच्यामुळं न घरात पीक येईपर्यंत काहीच सांगता येत नाही. तर इकडे पाणी बघा किती आहे. आणि पावसामुळे ना, जसं तुम्हाला सांगितलं होतं मी, इथे बघा पाण्याची लेवल बघा, म्हणजे असं वातावरण जर खराब असलं ना तर गावातून बाहेर जाताच येत नाही. इथे पाण्याची लेवल बघा, थोडंसं जर पाणी जास्त आलं आणि सकाळी खूप पाऊस आला, थोडंसं जर पाणी जास्त आलं असतं ना तर इथून गाडी निघाली नसती. त्याच्यामुळं ना खूप गावाला जाताना जपून जावं लागतं, अडचणी खूप येतात. पाण्याची लेवल जर वाढली तर गाडी निघत नाही.
3 hours later.
Finally सगळे कामं केले, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो आम्ही. आणि यांना थोडीशी गाडी चालवताना झोप येत होती, त्यामुळं थांबले. आता इथे थोडंसं चहा पाणी घेऊ आम्ही, कोंडाळीला थांबलो आहे. चहा पाणी घेतल्यानंतर निघू, कारण का झोप येत असताना गाडी चालवणं हे किती रिस्की असतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे चहा पिला तर थोडीशी झोप पण जाते आणि लवकर पण पोचायचं होतं. तर असं होते, निघताना भरपूर कामं असतात, काही राहून गेले माझे कामं पेंडिंग. आणि काम जे भेटायचं होतं पेशंटला ते पण झालं आमचं. बघा नागपूरला किती गर्दी राहते, आल्या आल्या ट्रॅफिक सगळीकडे जाम झालं होतं. आणि इथंच आम्हाला खूप वेळ गेला, 1 घंटा आमचा नागपुरात आल्यावर जातो ट्रॅफिकमुळे, खूप परेशान होऊन जातो या ट्रॅफिकमुळे. फायनली घरी आम्ही काल 7 वाजता आलो. खूप थकलो होतो सगळेजणं, त्याच्यामुळे पटकन जेवण करून झोपले सगळेजणं. आणि आज व्हिडिओला चला म्हटलं एंड करायचं, तर ज्याची भीती होती तेच झालं. म्हणजे कबीर पण बिमार पडला, साकेत पण बिमार पडला आणि मी आणि हे आमचं दोघांचं बरोबर आहे. गावातलं वातावरण हवेशीर असतं, फ्रेश हवा असते, ताजी हवा असते. आणि इथं आल्यानंतर पुन्हा तेच वातावरण, दमट वातावरण तसंच, त्याच्यामुळं चेंज होऊन जातं वातावरणात, त्यामुळं बिमार पडतंच. गावावरून आल्यावर तर पडतेच पडते. तर यावेळेस मला बरं आहे, फक्त कबीर आता त्याचा पण आज क्लासला गेला नाही, तो घरीच झोपून आहे, दवाखान्यात गेला आल्या आल्या. साकेत पण दवाखान्यात गेला. तर हा फरक पडतोच आपण जेव्हा आपलं वातावरण चेंज होतं. आणि खेड्यातलं वातावरण खूप भारी राहतं, शहरातलं कसं दमट राहतं. आणि गावाहून येताना खूप काही, जाताना पण गोष्टी घडल्या, येताना पण घडल्या, ते तुमच्याशी मी उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. म्हणजे माझं मूडच खराब झालं, जातानासुद्धा झालं होतं, पण जेव्हा घरी कार्यक्रम ठेवला त्याच्यामुळं फ्रेश झालं. पण येतानासुद्धा तसंच काहीतरी झालं, ज्याच्यामुळे पुन्हा असं खराब वाटत होतं. म्हणजे मूडच आमचं सगळ्यांचं हे झालं.
खराब झालं होतं. तर ते तुमच्याशी मी उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअरच करेल, कारण का आता व्हिडिओ खूप मोठा होत आहे. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि कोणाकोणाच्या घरी वर्षवासामध्ये तुम्ही परित्राण ठेवता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच खूप फ्रेश वाटत होतं जेव्हा सकाळचं ठेवलं ना, तर खूप फ्रेश वाटत होतं, सगळ्यांनाच चांगलं वाटत होतं. गावामध्ये ना खूप काही गोष्टी ना आपण शिकू शकतो, कारण का तिथं वेळातून वेळ काढून लोकं येतात. सकाळी 6:30ला सगळे लोकं घरी आले होते ना, खूप मला तर वाटलं येणार नाही येणार, पण सगळे आले होते ज्यांना ज्यांना सांगितलं. तर खूप उत्साह असतो लोकांमध्ये, प्रत्येक गोष्टीचा उत्साह असतो, आळस नसतो. शहरामध्ये आपण सगळे इतके बिझी होऊन जातो का या गोष्टी आपण करायला आपल्याला वेळ मिळत नाही आणि कसं होणार याचं टेन्शन राहतं, लोकं येणार का नाही, कारण का सगळे बिझी असतात आपल्या कामामध्ये. खेड्यातसुद्धा खूप बिझी लोकं असतात, असे नाही की शेतीचे कामं चालूच असतात, तरी पण एक धर्मासाठी म्हणा किंवा चांगल्या गोष्टी काही शिकायला मिळते त्याच्यासाठी लोकं येतात वेळातून वेळ काढून. ती खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप काही शिकण्यालायक आहे. मी तर गावामध्ये गेल्यानं म्हणजे खूप भारी वाटतं मला. आणि नेहमीच कोणताही कार्यक्रम असो, आईबाबाची कमी नेहमीच जाणवते. आई-बाबा असताना खूप वेगळं वातावरण असायचं. बाबा तर आमच्या घरातले म्हणतात ना, माणसं जोडून ठेवणारे असे व्यक्ती होते की ज्यांनी आम्हाला म्हणजे ते त्यांच्या मरणाच्या शेवटच्या क्षणापर्यंतसुद्धा ते शिकून गेले की माणसं जोडायची कशी. हे माझ्या सासऱ्याकडून खूप खूप शिकण्यालायक आहे. दोघंही व्यक्ती मी नेहमी म्हणते, मी आयुष्यात काहीतरी चांगले कामं केले असेल जे मला फॅमिली आणि माझे सासू सासरे जे आहे ना ते खूप चांगले व्यक्ती होते ज्यांनी खूप काही शिकवलं आम्हाला. म्हणजे आयुष्यातनं मी त्यांच्याकडून खूप काही शिकलं आहे जे मी शब्दात सांगू शकत नाही, एवढं त्यांनी आम्हाला जाता जाता शिकून गेले आणि त्यांच्या त्या गोष्टी नेहमीच स्मरणात राहीन आमच्या. त्यामुळे आपण ना म्हणतो ना, काही मी काही काही गोष्टी मानत नाही, पण कधी कधी वाटतं आपण काहीतरी चांगली कामं केले म्हणून आपल्याला अशी लोकं आपल्या आयुष्यात आली ना आपल्याला खूप काही शिकून गेली. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.